तर मग नमस्कार हे मित्रांनो, हे आपला आहे कोंबड्याचा फॉर्म. तुम्हाला तर माहिती आहे, कोंबड्याचा फार्म आपला आपण टाकला होता पाठीमागं. तर ह्या ज्या कोंबड्या आहेत, अं, जवळजवळ ह्या तीस चाळीस असतील कोंबड्या. हे सगळ्याच कोंबड्या विकायच्या आहेत. आणि जवळजवळ हे दीड दोन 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 किलोचा कोंबडा आहे एक एक भरण, दीड पावणे दोन किलोपर्यंत. तर हे जे कोंबडे तुम्हाला दिसते सगळे, हे बघा, बघू शकताय. एक मिनिट, तुम्हाला व्यव- व्यवस्थित दाखवतो आणखीन. तर हे बघू शकता तुम्ही. तर हे आपल्याला सगळ्याच्या सगळ्या ह्या जेवढ्या आहेत ह्या ह्या मला वाटतं चाळीस ते पंचेचाळीस असतील. ह्या सगळ्याच विकायच्यात. जर कोणी इच्छुक असेल तर क- कृपया कमेंट मध्ये नंबर टाका, मी तुम्हाला कॉल लावतो. आपल्याला जर व्यवहार पटला तर देऊन टाकू. हे बघू शकता तुम्ही माल. तुम्हाला आणखी मी वेगळ्या पद्धतीने दाखवतो, म्हणजे सगळं उघडून. हे बघू शकता तुम्ही माल, बघा हे. तर हे आपल्याला योग्य किंमत आली की लगेच हे विकून टाकायचे, ठेवायचं नाही, कारण आता आपल्याला दुसरा दुसरा माल आणायचा आता फ्रेश. हे बघू शकता तुम्ही, कोंबड्या मस्त आहेत एकदम टकाटक आहेत, भारी. तर ह्यांना खायला बी आपण भारी भारी टाकले, त्याच्यामुळं काही विषय नाही तिथं. या म्हणजे कमेंटमध्ये नंबर टाका, मी तुम्हाला फोन लावतो. आपला व्यवहार जमला की मी आपण देऊन टाकू, काहीच अडचण नाही. नंबर एक माल आहे सगळा बघा. आणि नंतर आपलं ह्या ठिकाणी हे छोटं जे आहे हे आपण छोट्या पिल्ल्यांसाठीच केलं होतं आणि हे मोठ्या कोंबड्यांसाठी केलं होतं. म्हणजे हे इकडचे पिल्ले बारकाले इकडे टाकायचे. तर हे आता काहीच काही दिवसात हे मोठे होतील. हे हे विकले की त्याला की छोटे छोट्या छोटा माल आणायचा आहे, तोही मो मोठा झाला की इकडे शिफ्ट करायचा आहे. तर बघा, मला सांगा, कोंबड्या ह्या आहेत आर आर जातीच्या, म्हणजे त्यातल्या कड हे काय नाव आहे, कावेरी जात आहे यांची. हे कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत. आणि कमीत कमी आपण हे सहाशे रुपयाला एक असा नग विकणार आहेत सरसकट. थोडंफार कमी जास्त होईल. जर कोणाला योग्य वाटत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नंबर सांगा, मी फोन लावतो. व्यवहार पटला तर देऊन टाकू. ह्या सगळ्याच्या सगळ्या कोंबड्या जवळजवळ रोजचे अंडे देतात आहे. दोन चार दोन चार अंडे हे रोजचे निघतात, म्हणजे पाच सहा पाच सहा अंडे. ह्यातले बऱ्याचशा कोंबड्या देतात अंडे आत्ताच. तुम्हाला कमेंटमध्ये नंबर सांगा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. चलो, thank you.